माझं नाव आहे सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत सर्वांच्या आवडती अशी एक रेसिपी आणि त्याचं नाव आहे अंगुरी रसगुल्ले. करायला तशी एकदम सोपी रेसिपी आहे, मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग लागूया कामाला. कृतीला सुरुवात करण्याच्या अगोदर मी तुम्हाला साहित्य काय काय लागणार ते सांगणार आहे. तर इकडे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, तुम्ही जास्त देखील घेऊ शकता, पण जर फर्स्ट टाईम करत असाल तर अर्धा लिटरने सुरुवात करा. मला दाखवायचं आहे म्हणून मी देखील अर्धा लिटरच तुम्हाला दाखवत आहे. तर इकडे मी घेतलेलं आहे अर्धा लिटर दूध. तर दुधाला आपल्याला फाडून घ्यायचं आहे म्हणून मी इकडे या मापाने दोन चमचे घेतलेला आहे विनेगर. तसंच इकडे मी घेतलेलं आहे विनेगरमध्ये मिक्स करायला पाणी. त्याच्यानंतर आपल्याला पनीर बनल्यानंतर आपल्याला रसगुल्ले ज्याच्यात करायचे आहे तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे पाणी. साखर एक वाटी घेतलेली आहे. तसंच मिक्स करण्यासाठी तिकडे बघत असाल तुम्ही एक बघा एकदम छोटासा टीस्पून भरून मी इकडे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तसंच फ्लेवरसाठी मी इकडे वापरणार आहे रोज इसेन्स. हे बघा, तुम्ही वेलची पावडर देखील वापरू शकता. आणि आपण कलरफुल करणार आहोत रसगुल्ले, तर त्यामुळे मी तीन कलर्स घेतलेले आहेत. बस एवढंच साहित्य लागणार आहे. तसंच पनीर झाल्यानंतर ते आपल्याला गाळण्यासाठी हे बघा आपल्याला असावाला एक स्वच्छ कपडा लागणार आहे. हा मार्केटमध्ये इझिली मिळतो, पनीर किंवा चीजसाठी म्हणून तो कपडा मिळतो. हे बघा, साधा कॉटनचाच कपडा आहे. हे बघा, तसंच आपल्याला लागणार आहे गाळणी आणि एक भांडं. याच कपड्याची गरज नाही, तुमच्या घरी जर एखादा पातळवाला कुठला कपडा असेल तर तो देखील इकडे तुम्ही वापरू शकता. गॅसवर भांडं हे मी ठेवलेलं आहे. आता आपण काय करूया, दूध ह्याच्यात टाकायच्या अगोदर खाली थोडंसं आपण पाणी टाकून घेऊया, म्हणजे दूध खाली लागणार नाही, एकदम थोड्या प्रमाणात. आणि आता आपण ह्याच्यात दूध टाकून घेणार आहोत. दुधाला थोड्या थोड्या वेळाने असं आपण मिक्स करत राहायचं, नाहीतर खाली बॉटमला लागण्याचे चान्सेस असतात. आणि साईड बाय साईड आपण काय करूया, इकडे जे पनीरसाठी आपल्याला फाडण्यासाठी जे विनेगर घेतलेलं आहे त्याच्यात आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया.
ह्याला नीट मिक्स करूया आणि आता आपण दूध फाडायला ह्याचा वापर करणार आहोत. आता आपल्याला दुधाला एक उकळी काढून घ्यायची आहे. दुधाला हे बघा उकळी यायला सुरुवात झालेली आहे. गॅस माझा चालूच आहे. काही जण करताना गॅस बंद करून करतात, पण आपल्याला चालू गॅसमध्येच करायचं आहे. तर मी विनेगर आणि पाणी ह्याच्यात ॲड करते. बघा अजून तेवढं नाही फाटलं आहे. परत एकदा दूध आणि विनेगर टाकलं आहे मी. हळूहळू आपल्याला फाडायचं आहे, असं पटकन विनेगर आणि पाण्याचं मिश्रण ह्याच्यात टाकायचं नाही आहे. हे बघा थोडी थोडी सुरुवात झालेली आहे. परत एकदा टाकूया, अजून एक चमचा. आता राहिलेलं देखील आपण सगळं ॲड करून टाकूया. हे बघा आता मी काय करते, गॅसची फ्लेम ही बंद करते आणि ह्याला गाळून घेते. हे बघा आता आपण पनीर जरा साईडला ठेवूया. हे बघा, कारण आपल्याला ह्याला स्वच्छ धुवून देखील घ्यायचं आहे. तर आता पनीर काढल्यानंतर हे जे पाणी राहिलेलं आहे तर ह्याचा वापर तुम्ही भाजी बनवण्यासाठी किंवा पराठेचं पीठ वगैरे भिजवण्यासाठी वापरू शकता. फ्रीजमध्ये फक्त एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं. आपण पनीरला स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा पाणी टाकून, म्हणजे ह्याच्यातलं जे विनेगरचं प्रमाण आहे ते पूर्ण निघून जाईल, आंबटपणा. तर आपल्याला ह्याला स्वच्छ पाण्याने हे करून घ्यायचं आहे. हे बघा पनीर आपलं स्वच्छ असं पाण्याने हे करून झालेलं आहे. आता आपण काय करूया, हे बघा, आता ह्याच्यातलं पाणी आपल्याला पूर्ण असं काढून घ्यायचं आहे दाबून दाबून. तर एका प्लेटमध्ये आपल्याला आता या पनीरला काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला पनीर हे मळून घ्यायचं आहे छान एकदम. हे बघा, एकदम सॉफ्ट असं बनवायचं आहे. पाच ते सात मिनटं झालेली आहेत. मी ह्याला कंटिन्युअसली असं मळून घेतलेलं आहे. हे बघा, आपली जशी उकड असते उकडीच्या मोदकाची, तसं एवढं हे सॉफ्ट असं बनायला पाहिजे. आता आपण काय करायचं आहे, हे जे कॉर्नफ्लॉवर आहे हे ह्याच्यात ॲड करायचं आहे. ह्याच्यापेक्षा जास्त कॉर्नफ्लॉवर तुम्ही ॲड करू नका. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून परत कमीत कमी पाच मिनटं आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे बघा किती सॉफ्ट असं हे मळून झालेलं आहे. हे बघा, आता आपण काय करूया, ह्याचे छोटे छोटे असे गोळे करून घेऊया. हे बघा, इकडून तुम्हाला कुठूनही क्रॅक वगैरे दिसत नाही आहे. याचा अर्थ आपण परफेक्ट असं मळलेलं आहे. असेच मी सगळे बाकीचे करून घेते. तर इकडे मी बरोबर चार वाट्या पाणी घेतलेलं आहे गरम करायला. तसंच आपले रसगुल्लेचे बॉल्स देखील तयार झालेले आहेत, कुठेही ह्याला क्रॅक नाही आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी साखर आहे ती ह्याच्यात टाकून घ्यायची आहे. ही बरोबर एक वाटी साखर होती आणि चार वाट्या पाणी आहे.
बस ह्याला एक उकळी आली की आपण सगळे हे रसगुल्ल्याचे बॉल्स ह्याच्या आतमध्ये ॲड करणार. आणि गॅसची फ्लेम ही मीडियम टू हायवर ठेवायची आहे. हे बघा, उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण सगळ्यात पहिला एक बॉल टाकून बघूया ह्याच्या आतमध्ये हा रसगुल्ल्याचा. हे बघा, फुटला वगैरे काही नाही आहे, याचा अर्थ आपण बाकीचे सगळे टाकून घेऊ शकतो. एकत्र टाकू नका, थोडं थोडं टाका. तर या स्टेजला एकतर तुम्ही वेलची ओपन करून ह्याच्यात टाका किंवा रोज इसेन्स टाका. तर हे बघा, मी एक टीस्पून भरून आता टाकणार आहे आणि एक टीस्पून भरून नंतर. सध्या ह्याला बिलकुल हात लावायचा नाही आहे. कमीत कमी दहा मिनटं ह्याला असंच ठेवायचं आहे विदाऊट झाकण. लिटरली पाच मिनटात बघा तुम्ही साईज बघा ह्याची ऑलमोस्ट डबल झालेली आहे. अजून देखील मी ह्याला स्पून वगैरे काही चमचा फिरवलेला नाही आहे, ह्याला असंच शिजू द्यायचं आहे. आता बरोबर दहा मिनटं झालेली आहेत. आपण आता काय करूया, ह्याला थोडं पलटवून घेऊया किंवा थोडं ह्याला हलवून घेऊया. आता आपल्याला झाकण लावून पाच मिनटं ह्याला शिजू द्यायचं आहे. बरोबर पाच मिनटं झालेली आहेत आपण झाकण लावून. हे बघा, परत ह्याची साईज बघा अजून डबल झालेली आहे. आपल्याला अजून पाच मिनटं ह्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे टोटल आपण वीस मिनटं ह्याला शिजवलेलं आहे. पहिली दहा मिनटं विदाऊट झाकण, मग पाच मिनटं विथ झाकण आणि नंतरची पाच मिनटं परत विदाऊट झाकण. तर आता पाच मिनटं झालेली नाही आहेत, चार मिनटं झालेली आहेत, पण मला असं वाटतं की आपले रसगुल्ले परफेक्ट असे झालेले आहेत. तर गॅसची फ्लेम मी बंद करते आणि ह्याच्यात परत एकदा रोज इसेन्स ॲड करते. तर मी ह्याच्यात परत एकदा रोज इसेन्स ॲड करते. हे बघा, आता आपल्याला ह्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. तर इकडे बघा आपले रसगुल्ले हे तयार झालेले आहेत. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही असेच व्हाईट कलरचे देखील ठेवू शकता, पण मी कलर ॲड करणार आहे, त्यामुळे मी काय केलेलं आहे, इकडे लाल रंग घेतलेला आहे, इकडे ऑरेंज आहे आणि इकडे एकदम बघा थोड्याशाच प्रमाणात येलो कलर घेतलेला आहे. आता मी रसगुल्ल्यातलं पाणी ह्याच्यात मी ॲड करते. तर ह्याला मी व्यवस्थित मिक्स करते. हे बघा, तसंच ह्याला देखील आणि हे देखील. आता आपण काय करणार, ह्याच्यातले रसगुल्ले आपण ह्याच्यात ॲड करणार. हे बघा, आता हे टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे मी असेच व्हाईट कलरचे ठेवलेले आहेत. आता पाकात मुरण्यासाठी आपल्याला थोडा वेळ ह्याला असंच ठेवून द्यायचं आहे झाकण लावून. चला तर मग इकडे आपले पाकात मस्त असे रसगुल्ले छान मुरलेले आहेत. दिसायला पण देखा बघा किती सुंदर असे दिसत आहेत. आणि हातात घ्याल तर हे बघा सुपर सॉफ्ट असे बनलेले आहेत आणि एकदम स्पॉन्जी असे. आता मी तुम्हाला हे पाकातून काढून दाखवते की हे कसे दिसतात ते. तर हे बघा, पाकातून मी काढलेले आहेत, तर हे असे दिसत आहेत अंगुरी रसगुल्ले. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.